निंबाळकरांना डॅमेज करण्याचा डाव असल्याचा आरोप सुषमा अंधरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे पाहुयात की तुम्ही सिस्टीम आहे माझं एकच वाक्य आहे की फलटण पोलीस स्टेशन छळछावणी झालेलं आहे ते म्हणाले की रणजित नाईक निंबाळकर हे हस्ताक्षर रामराजेच आहे का साध्या साध्या कागदावर लोकांनी पाठवले स्वतःच्या हस्ताक्षरात पाठवले आता ते तरी हे बघा हे कुणाचं हस्ताक्षर आहे अहो याच्यात सगळे डिटेल आहेत मी किती डिटेल काढायचे खर तर आगवण्याचे पण डिटेल काढता येतील पण जाऊ दे आता काल त्यांनी माफी मागितली त्यामुळे मी तो विषय थांबवते त्याच्यात नाही पडत मी पण सगळ्यात महत्वाचं जो त्यांनी व्हिडिओ प्ले केला आणि सांगितलं की आर आर निंबाळकर शेवटी येते अह काय दादा हे मी सांगायला हवं का अह बापू ननावरे आणि काय बंडू नंदू कुमार ननावरे याने जेव्हा आपली व्हिडिओ रेकॉर्ड केला त्या व्हिडिओ मध्ये त्याने असं म्हटलं की रणजित नाईक निंबाळकरांच्या त्रासाला कंटाळून त्या करतोय त्यावर आपल्याकडून उत्तर काय होत कि शहरात एकच रणजित नाईक निंबाळकर आहे का शहरामध्ये चौथीच रणजित नाईक निंबाळकर आहेत आता जर शहरात चौतीस नाईक निंबाळकर आहेत असं त्यांनी सांगितलं तर आम्ही एवढंच म्हटलं की मग ते तेहतीस कोण आहेत ते आम्हाला सांगा ज्यांच्या पियेची नावं शिंदे आणि नागटिळक आहे मी त्याच्या पुढे सांगितलं पाहिजे की जेव्हा या पत्रात खासदार असा शब्द आला तर तो खासदार मी कसा असा आपण प्रश्न विचारला मी तेही म्हटलं की ते पोलिसांनी काढावं म्हणून तर मी उच्च न्यायालयाची चौकशी समिती म्हणते पण दादा तुमच्या गावात सगळेच निंबाळकर आहेत तुमच्या गावात एक निंबाळकर नाही और रणजित नाईक निंबाळकर नावाचे जर चौतीस लोक असू शकतात तर आर आर निंबाळकर किती असू शकतात बरोबर हा एक भाग दुसरं असं की मी जे केस हाताळत होते त्याच्यातलं एक नाव हे रत्नशिव निंबाळकर आहे रत्नशिव निंबाळकरांच्या नातेवाईकांनी मला किती पुरावे पाठवलेत देवेंद्र फडणवीसांच्या सोबत भाजपच्या सरचिटणसाचे फोटो व्हिडिओ खूप साऱ्या गोष्टी पाठवल्यात दादा म्हणजे कुणी पाठवलं ते आपल्याला लगेच उत्तर मी द्यायला तयार आहे दादा माझ्यात आणि दमानियांमध्ये फरक आहे असं नक्यात करू असं काय करताय मी अत्यंत प्रामाणिक माणूस आहे आम्हाला पण प्रश्न पडला मग ते आर आर निंबाळकर रामराज आहेत की दुसरं नाही आर आर निंबाळकर जे आहेत ना ते वृक्षराज सॉरी रुपेश वृक्षराज निंबाळकर असं ते नाव आहे ठीक आहे आता ह्याच्यातली कितीतरी नावं आहेत अहो दादा तुम्हाला आता काय सांगायचं काल तुम्ही खूप लोक जमवलेली होती बघा काल मी गेल्यावर तिकडे लोक आली होती दादा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या विरोधात कुणीच बोललं नाही दादा ती दहशत असू शकते कारण दादा तुमच्याबद्दल जर आदर असता तर तुमच्या फलटणमधनं एवढी लोक माझ्यापर्यंत पोचली असती का दादा इतक्या लोकांनी ते सगळं काही मांडलं असतं का हो की इतकी सगळी माणसं इतके पुरावे दादा आणि ह्याच्यावर सहा ऐकणार का खाली आणि ह्याच्यातली प्रत्येक सही कुणी पण चेक करावी हे चे नाहीये ह्याच्या पीडीएफ कुणाला बघायचे असतील तर ते पण मी दाखवते की कुणी कुणी पाठवलेले आहेत ते आपला भ्रम काढून टाका सगळ्यात महत्वाचं काल मी असं म्हटलं की मला तुमच्या कलगीतुऱ्याच्या राजकारणात पडायचं नाही दोन तीन कुणीतरी प्लांट पत्रकार केले होते ते प्लांट पत्रकार जाणीवपूर्वक फोकस हालावा अशा पद्धतीने काहीतरी प्रश्न विचारत होते ते पत्रकार निश्चितपणे मुख्य प्रवाहातल्या माध्यमांचे नव्हते ते कुणीतरी असे आणि ते बाहेरचे होते हेही महत्वाचं आणि ते प्रश्न विचारताना मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं तो व्हिडिओ तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवू शकते की आणि मी आता तो ट्विटही करते की त्याच्यामध्ये मी माझं उत्तर काय सांगितलेलं आहे तर मी त्याच्यात असं म्हटलंय की आम्हाला तुमच्या कुठल्याही कलगी तुऱ्यामध्ये जाण्यात कुठलाही रस नाही आम्हाला तुमच्या कलगीतुरेशी काय देणं घेणं नाही तुमचे पोलिटिकल स्कोअर सेटल करण्याशी घेणं देणं नाही खरं तर रामराजे निंबाळकरांची मी मदत घेण्यात काही वाईट पण नाही तसं बघितलं तर कारण रामराजे निंबाळकर हे राष्ट्रवादीचे आहेत आमची युती आहे महाविकास आघाडीचा भाग आहेत ते मी त्यांची मदत घेऊ शकते मी त्यांच्या घरी जाऊ शकते चहा घेऊ शकते बसू शकते अहो दादा उलट काल मी मधुदीप हॉटेलला थांबायचा प्रयत्न केला पण मला रूम मिळाला नाही मला अक्षरशः गावाच्या बाहेर थांबावं लागलं आणि मी किती वेळा दादा म्हटलं की एकदा तरी तुम्ही चहाला बोलवा मी तुमच्या घरी यायला तयार आहे मी तुमच्या सहाच्या सभेला यायला तयार आहे आता सगळे डिटेल सांगायला पाहिजेत का दादा काय काय झालं ते पण तरी सुद्धा मी काल काय म्हटलं होतं ते आपल्याला माहीत असलं पाहिजे म्हणून मी आपल्याला हे सांगते आता आपला आक्षेप जो आगवण्यांवर आहे मला वाटतं आगवणे त्याच्या संबंधाने त्याची स्पष्टपणे कारण आपण आक्षेप माझ्यावर काहीच घेतले नाहीत आपला आक्षेप एवढाच होता माझ्यावर की मला जो व्हिडिओ आहे तो रामराजेंनी पुरवला तर ते मी आपल्याला स्पष्ट केलं की व्हिडिओ कुणी पाठवला मी आपल्याला तेही स्पष्ट केलं की एका माणसाने नाही असंख्य लोकांनी मधनं माहिती पाठवलेली आहे आणि मी हेही सांगितलेलं आहे की मला तुमच्या कुठल्याही पोलिटिकल स्कोअर सेट करण्यामध्ये कसलाही इंटरेस्ट नाहीये त्यामुळे मला त्याच्यात पडायचं नाही एसआयटी त्यांच्या हातात नाही असं त्यांचं म्हणणं मात्र सहा लोकांना आम्ही चौकशीच्या कक्षेत आणू आणि आम्ही निश्चितपणे त्यांना इथे बोलवू पण त्यांना नुसतं चौकशी करून चालणार नाही पहिल्यांदा त्यांचं सस्पेन्शन होणं आणि नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं हे जास्त गरजेचं आहे या निमित्ताने येणाऱ्या काळात माननीय गृहमंत्र्यांची आम्ही भेट घेतचा प्रयत्न करतोय प्रयत्न यासाठी शब्द वापरते की देवेंद्रजींना विरोधकांना भेटायला आवडत नाही देवेंद्रजींना फक्त त्यांचे खुशमस्करे आणि भाटगिरी करणाऱ्या लोकांना भेटायला आवडत त्यामुळे देवेंद्रजींनी फक्त आपल्याच पक्षाच्या लोकांना वेळ देण्यापेक्षा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी वेळ द्यावा गृहमंत्री म्हणून वेळ द्यावा ही अपेक्षा आणि त्यांना आम्ही भेटू आणि उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती तेजस्वी सातपुते नाही पुन्हा एकदा आमचा विश्वास नाही तेजस्वी सातपुते नाही ती एसआयटीच नाहीये मुळात एका व्यक्तीची देखरेखीसाठी नेमणूक केलेली आहे एसआयटी नेमलेली नाही शासनाने त्यामुळे आम्हाला तेजस्वी सातपुतेंशी वैयक्तिक काही घेणं देणं नाही आम्हाला त्यांच्यावर काही आक्षेप नाहीत पण एकाच व्यक्तीच्या एक हातात तपास देणं ही मोनोपोली असू शकते जेव्हा तीन चार अधिकारी एकत्रित येतात तेव्हा एकमेकांवर एक, ते एक चेक राहतो कंट्रोल राहतो सबब आणि त्यातही जर पोलीस अधिकाऱ्यांवरच एवढे आरोप असतील तर पोलिसांकरवी तपास करण्यात काही अर्थच नाही त्यामुळे उच्च न्यायालयाने सेवानिवृत्त जजेसची एक चौकशी समिती नेमावी जशी समिती अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी नेमली होती किंवा सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथ प्रकरणी नेमली होती त्या प्रकारची ती चौकशी असावी यासाठीचा लढा असेल रिट पिटिशन आम्ही दाखल करू जे सातारचे एसपी आहेत तुषार जोशी त्यांच्यावर तुम्ही वारंवार संशय व्यक्त करताय काल देखील तुम्ही म्हणताय की थांबे जे आहेत ते अतिशय आहे आहे अॅटिट्यूड वाले होते त्यांना काही सांगता आलं नाही किंवा त्यांच्या हातात काही नाही पोलीस या प्रकरणात काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न करतायत का असं वाटतं का तुम्हाला दादा काहीच कुठं बोलत नाही हो आश्विनी बिद्रेचे केस आहे हे निकाल पत्र आहे एवढं ह्याच्यातलं आता काय काय द्यायचं मी आणि कसं कसं द्यायचं ऐका ना ह्याच्यामध्ये सोळा पाणी एक जबाब आहे अश्विनी बिद्रेच्या नवऱ्याचा आणि त्यात तो म्हणतो की प्रशांत जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे आणि या माणसाकडे माझा जबाबच मी नोंदवणार नाही सॉरी तुषार जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे कारण तेव्हा ते तिकडे क्राइम इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते अश्विनी बिद्रेच्या मध्ये आणि तो सांगतो की माझा विश्वास नाही यांच्यावर हे अत्यंत पक्षपाती आहेत यांच्याकडून तपास होऊच शकत नाही विशेष त्यांनी जे एक दोन तीन चार मुद्दे दिलेत ना त्या मुद्द्यात हाही मुद्दा दिलाय की कुठेतरी तो काय गायनाचा कार्यक्रम होता फडणवीस मॅडमांचा अमृता मॅडमांचा त्याही वेळेला जे काही अधिकारी होते त्याच्यामध्ये तो कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये त्यातही तुषार दोषी होते मी हे पेपर घेऊन बोलते हो दादा मी असंच बोलत नाहीये मी काय कॉप्या करून पास झाले का राह मी गोल्ड मेडलिस्ट आहे हो हा युनिव्हर्सिटीचे गोल्ड मेडलिस्ट आहे मी मी अभ्यास करून सांगायला लागले तुम्हाला जीव तोडून सांगते बरं आमचं काही घेणं का काही त्यांनी माझा बांध कोरलाय का मी त्यांचा बांध कोरलाय मुद्दा एवढाच आहे की तपास निष्पक्ष व्हावा पोलीस दबावाखाली आहेत मी परत रणजित नाईक निंबाळकरांना आपल्या माध्यमातला निरोप देते की आपण या माझ्या मदतीला आपण माझ्या मदतीला या आपण माझी मदत करा आणि सहा लोकांवर आरोपपत्र दाखल करा चला मी मान्य करते की शिंदे आणि नागटिळक आपले पिये नाहीत ते कुठल्या तरी परग्रहावरच्या खासदाराचे पिये आहेत त्या परग्रहावरच्या खासदाराचा पिय असणारा शिंदे आणि नागटिळक त्याच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण या, या। राहिला प्रश्न टेस्ट आणि ते काय लाई डिटेक्टर वगैरेचा तर दादा एनी टाइम ऍट एनी टाइम ऍट युअर सर्व्हिस